तारक मंत्र. निशंक होई रे मना, भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविना काळही नाही त्याला, परलोकीही ना भीती तयाला. शक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी दे. अशक्य हि शक्य करतील स्वामी. मन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे न सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य तील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज काळही नानेई त्याला, परलोकीही ना ती तयाला. अशक्य हि शक्य करतील. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू.
तू तर म्हणणार, मला तर म्हणते
मध्ये जगी जन्म मृत्यू की उगाच. जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू त्यांचा. अशक्य हि शक्य करती. खरा होई जागा श्रद्धेसहित, होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य.
करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य कर स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे ही नानेई त्याला, परलोकीही ना तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा हो गा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि करतील स्वामी. विभूती नमन नाम आदितीर्थ स्वामीच या पंचामृतात. तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य स्वामी. श्री स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळही नाणी त्याला, परलोकीही ना भीती तयाला, हि शक्य करतील स्वामी. उगाची भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठ दा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी पंचामृतात. हे तीर्थ घेई आठ प्रचिती, न सोडती तया जया स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
समर्थ. निशंक होई रे, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे. अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त घडवी ही माय. आज्ञे विना काळही नानेई त्या, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय कळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू. जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामी. हे तीर्थ घेई आठवी तया जया स्वामी घेती शक्य करतील स्वामी. अर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही. आज्ञे विना काळही नानेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील. अशक्य हि शक्य करतील स्वामी. नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचित, न सोडती तया जया.
स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळही नानेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जव वसयंतरीही स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी न तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. शक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.